तर नमस्कार मित्रांनो, माझे नाव प्रमोद आणि तुम्ही बघत आहात Pramod Technical या चॅनलमध्ये. तर तुम्हाला एकदा नवीन पुन्हा व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, कारण की हा व्हिडिओ कशा प्रकारे बनव. तर बऱ्याचशा कमेंट येत होते आणि माझी लाडकी बहीण ज्यांची जी वेबसाईट आहे, जी पोर्टलद्वारे के वाय सी करण्याची जी प्रक्रिया चालू आहे त्यामध्ये अत्यंत धीमी गतीने, म्हणजे दिवसा थोडी पण साईट चालत नाही आणि हाय ट्रॅफिक आणि इरर, यादीमध्ये नाव नाही, त्याचबरोबर आधार कार्डचा प्रॉब्लेम, आधार कार्ड टाकला तर ओ टी पी जात नाही, ओ टी पी जातो तो परत इकडे ऑप्शन येत नाही ओ टी पी टाकण्यासाठी. अरे अशा बऱ्याचशा समस्या जे माझी लाडकी बहीण योजना ज्यांची जी के वाय सी आहे त्यामध्ये अशा बऱ्याचशा प्रॉब्लेम येत आहेत. त्याचबरोबर दोन कोटीच्या वरती महिला आहेत, अशा कारणाने थोडी साईटला प्रॉब्लेम होऊ शकते, पण तरी देखील सुद्धा दिवसा थोडी पण साईट चालत नाही. त्याचबरोबर आपण सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की भले का होईना कोणी आठ वाजता रात्री, कोणी दोन वाजता, कोणी पहाटे तीनच्या सुमारास प्रयत्न चालूच आहेत आणि ज्याची के वाय सी होत आहे ती म्हणजे रात्रीचेच रात्रीच्या वेळी होत आहे, एक दोन कोणी पहाटे करत आहे, तर ती के वाय सी जी मुले ज्या सायटी साईट चालत नाही, जी त्यांचं पोर्टलद्वारे ई के वाय सी पूर्ण करण्याची प्रक्रिया आहे ती साईट चालत नसल्याकारणाने अशा अशीच जर साईट चालू असली तर बऱ्याचशा महिला ज्यांना खरोखर गरज आहे अशा महिला वंचित राहू शकत्या, पण या वंचित राहू शकणार नाही याची काळजी आदित्य तटकरे मॅडम यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि त्या ॲप वेबसाईटमध्ये काय त्यांनी म्हटलेलं आहे आणि दुरुस्ती काय करायला लावले ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर चला पुढे बघूया त्यांनी काय म्हटलेलं आहे आणि ते आपण स्पष्ट बघणार आहोत. चला, तर इथं तुम्ही बघू शकता त्यांनी काय म्हटलेलं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने, तुम्हाला मी सांगू इच्छितो, मी अंडरलाईन केलेलं आहे, तिथे तुम्ही बघू शकता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी करताना ओ टी पीबाबत काही तांत्रिक अडचणी येत असल्याची बाबत निरीक्षक आले. बघा त्यांनी काय म्हटलं आहे की आपण जेव्हा ई के वाय सी करण्याचा प्रयत्न करतो आणि ओ टी पीचा प्रॉब्लेम येत असतो, त्या कारणाने त्यांनी निर्देशन म्हणजे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. तर महिला व बाल विकास विभागाची वतीने यांची गांभीर्याने दाखल दखल घेण्यात आली असून त्यां तंत्रज्ञानाच्या माध्यमातून याबाबत उपाययोजना करण्याचे काम प्रगतीपथ पथावर आहे. लवकरच ही तांत्रिक अडचण दूर होऊन ई के वाय सी प्रक्रिया अधिक सुलभ सुरख होणार याबाबत चर्चा. बघा त्याने काय म्हटलं आहे की अडचणी येत आहे ओ टी पीसाठी आणि ई के वाय सी करण्यासाठी, तर ती जी तांत्रिक म्हणजे तंत्रज्ञान ज्यांनी ई के वाय सीचा काम हाती घेतले त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे आणि ते प्रगतीपथावर काम त्यांचं लवकरात तांत्रिक अडचण दूर करण्याची त्यांना सांगितलेलं आहे. त्याचबरोबर लवकरात लवकर त्यांनी सांगितलेलं आहे की याबाबत मी सर्व लाडक्या बहिणींना आश्वास आश्वस्त करते. म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर चांगली वेबसाईट तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि तुमची ई के वाय सी पूर्णपणे लवकरात लवकर होणार आहे. तर सगळ्यांनी लक्षात असू द्या, लवकरात लवकर तुमची ई के वाय सी पूर्ण होणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन एका पूर्ण व्हिडिओमध्ये भेटूया.